गोळ्यांच्या वरती अवलंबून राहण्यापेक्षा तुमची जीवनशैलीच बदलून पहा. तुम्ही डॉक्टरांच्याकडे गेलात, त्यांनी बीपी चेक केला आणि म्हणाले आता आयुष्यभरासाठी ही गोळी घ्यावी लागेल. हे ऐकून तुमचा बीपी अजून वाढतं ना, बरोबर आहे ना? पण मित्र हो, HighBP हा काही आजार नाही आहे. हा तुमच्या शरीराने तुम्हाला दिलेला एक संकेत आहे, एक सिग्नल आहे. कशाचा बरं सिग्नल आहे? की तुम्ही स्वतःकडे, तुमच्या मनाकडे आणि तुमच्या नात्यांच्याकडे दुर्लक्ष करताय. नमस्कार, मी डॉक्टर प्रवीण पाटील आणि आज आपण बीपीला, ब्लड प्रेशरला औषधाने नाही तर प्रेमाने आणि आनंदाने कसं बरं जिंकायचं हे पाहणार आहोत. आता माझ्याकडे दोन प्रकारचे बीपी पेशंट येतात. एक ते जे ज्यांच्या रक्तवाहिन्या कडक झालेल्या आहेत, त्यांना खरोखरच औषधांची गरज आहे. आणि दुसरे म्हणजे ते ज्यांच्या हृदयात रक्ताचा नाही तर भावनांचा कल्लोळ अडकलाय, त्यांना औषधाची नाही आहे तर समजुतीची आणि माइंड प्रोग्रामिंग NLPची गरज असते. आज मी तुम्हाला अशी एक खरी स्टोरी सांगणार आहे ज्याने माझा ब्लड प्रेशरकडे बघण्याचा दृष्टिकोनच बदलला. जर तुम्हाला वाटत असेल की बीपी फक्त मिठाने वाढतो तर थांबा, कदाचित तुमचा बीपी औषधाने नाही तर फक्त एका स्पर्शाने किंवा एका दृष्टिकोन बदलल्याने सुद्धा होऊ शकतो. कसं, चला पाहूया. पण त्यापूर्वी आयुर्वेदामध्ये रक्तदाबाला RaktagatVata असं म्हटलं जातं. आपल्या शरीरामध्ये जे पाच वायू म्हणजे पंचवायू असतात त्यापैकी व्यान वायू प्रामुख्यानं रक्तदाब म्हणजे ब्लड प्रेशर नियंत्रित करण्याचं काम करतो. ब्लड सर्क्युलेशन घडवून आणतो, हृदयाचं पंपिंग करतो, आकुंचन प्रसरण करतो आणि ते सगळं होतं ते व्यान वायूमुळेच. जेव्हा तुमच्या शरीरात वात म्हणजे वायू वाढतो तेव्हा रक्तवाहिन्या आकुंचन पावतात म्हणजे कॉन्स्ट्रिक्ट होतात. आणि जेव्हा पित्त म्हणजे हीट किंवा अँगर वाढतं तेव्हा रक्ताचा वेग आणि उष्णता वाढते. थोडक्यात काय तर डोक्यातले विचार, स्ट्रेस आणि मनातली उष्णता म्हणजे अँगर म्हणजे HighBP. यामुळे फक्त रक्ताला पातळ करून उपयोग नाहीये तर डोक्याला पण शांत करणं गरजेचं आहे. चला तर मग एक खरी केस स्टडी सांगतो. ही गोष्ट आहे सुदीपची. साधारण 45 वर्षाचा असेल, यशस्वी बिझनेसमन. माझ्या क्लिनिकमध्ये तो आला तेव्हा त्याचा चेहरा लालबुंद होता. बीपी साधारणतः 180-100 असेल. त्याच्यासोबत त्याची पत्नी होती राधा. अतिशय शांत सात्विक चेहरा होता. सुदीप सतत घड्याळात बघत होता, पाय हलवत होता. म्हणाला, डॉक्टर लवकर औषध द्या, मला मीटिंगला जायचं. मी त्याचे नाडी परीक्षण केले. नाडीमध्ये उष्णता म्हणजे पित्त जास्त होते, पण त्याही पेक्षा जास्त होता तो म्हणजे त्याच्या असुरक्षिततेचा वेग म्हणजे वाताची एन्झायटी. मी पेन खाली ठेवला आणि त्याला विचारलं, शेवटचं कधी तू राधाच्या डोळ्यात बघितलं? 5 मिनिटं सलग तू कधी बघितलं होतंस? तो थबकला आणि म्हणाला, काय संबंध याचा, बीपीशी काय संबंध? मी म्हणालो, संबंध आहे, औषध नंतर, आधी हा प्रयोग करून बघूया. तर मी त्यांना समोरासमोर बसवलं. सुदीपला सांगितलं, काहीही बोलायचं नाहीये, फक्त राधाचा हात हातात घे आणि तिच्या डोळ्यात पहा. पहिली 2 मिनिटं तो पूर्ण अस्वस्थ होता, पण तिसऱ्या मिनिटाला जेव्हा त्याने राधाचे ते शांत करुणायुक्त डोळे पाहिले तेव्हा त्याच्या खांद्यावरचा ताण, टेन्शन गळून पडलं. त्याचा श्वासाचा वेग कमी झाला. 5व्या मिनिटाला त्याच्या डोळ्यात पाणी आलं होतं. त्याने राधाचा हात घट्ट पकडला होता. जणू काही त्याला जाणवलं की मी ज्याच्यासाठी धावतोय ते जग तर इथंच माझ्यासमोर बसलंय. 10 मिनिटांनी पुन्हा मी ज्याला त्याचा बीपी चेक केला, मला कदाचित विश्वास नाही ठेवणार तुम्ही, बीपी तो 140/90 वर आला होता, तोही औषधाशिवाय. त्याचा आजार जो आहे तो शरीराचा नव्हता, त्याचा आजार हा डिस्कनेक्शनचा होता. मग त्यानंतर काही महिने त्याची NLP आणि NAC treatment केली आणि त्याचा बीपी फक्त न्यूरोलॉजिकल ट्रीटमेंट म्हणजे माइंड सायन्सच्या सबकॉन्शियस लेवलवरती ट्रीटमेंटनेच नॉर्मल झाला.
आणि तो सुद्धा औषधाशिवाय. तुमच्या सबकॉन्शियस माइंडमध्ये म्हणजे अंतर्मनामध्ये एक चुकीचा पॅटर्न सेट झालेला असतो. उदाहरणार्थ ऑफिसची रिंग वाजली की धोका किंवा स्ट्रेस ही एक मानसिक गाठ आहे. जेव्हा आपण NLP वापरतो, आपल्या मेंदूला रिप्रोग्राम करतो, जसं सुदीपच्या बाबतीमध्ये झालं. राधाचा हात ज्यावेळेला त्याने हातात घेतला त्याला राधाचा स्पर्श त्याला सुरक्षितता देत होता. जेव्हा त्याला वाटलं की तो सुरक्षित आहे, त्याच्या मेंदूनं कोर्टिसोल नावाचं स्ट्रेस हार्मोन थांबवलं आणि ऑक्सिटोसिन नावाचं लव्ह हार्मोन सोडलं. रक्तवाहिन्या रिलॅक्स झाल्या. जर तुमचा बीपी स्ट्रेसमुळे वाढत असेल तर तुम्हाला माइंड थेरपीची गरज आहे, बीपीच्या गोळीची अजिबात नाही. बरं, मग औषध कुणाला बरं हवंय? हा दुसरा प्रकार, ज्याच्या शरीरात खरोखरच बिघाड झालाय, ज्याच्या किडनीमध्ये समस्या आहे, ज्याच्या रक्तवाहिन्या कडक झालेल्या आहेत, अशा वेळी आपण आयुर्वेदाची मदत घेतो. सर्पगंधा ही बीपीसाठी महाराणी औषध आहे. ही वनस्पती थेट नर्व्हस सिस्टीमला शांत करते. याच्या मुळामध्ये बीपी कमी करण्याची अद्भुत शक्ती आहे. पण सावध राहा, ही वनस्पती खूप पॉवरफुल आहे, त्यामुळे वैद्यांच्या सल्ल्याशिवाय ती घेऊ नका. दुसरं म्हणजे गोक्षूर, जे लघवी वाटे शरीरामधलं जे अतिरिक्त मीठ आहे ते बाहेर काढतं. आणि तिसरी गोष्ट जी आपण मागे बघितली ती म्हणजे अर्जुन, जी हृदयाला ताकद देण्यासाठी. याचबरोबर तुम्ही आहारात सुद्धा काही बदल करू शकता. आहारातला पहिला बदल म्हणजे मीठ. आयुर्वेद म्हणतं लवणरस हा शरीरामध्ये पाणी धरून ठेवतं, त्यामुळे प्रेशर वाढतं. पण मीठ पूर्ण बंद करायचंय का? नाही. फक्त हे दोन बदल करा. समुद्राचे मीठ, व्हाईट सॉल्ट बंद करा, त्याऐवजी स्वयंपाकघरामध्ये सैंधव मीठ म्हणजे रॉक सॉल्ट वापरा. यामध्ये पोटॅशियम जास्त असतं, जे बीपीला बॅलन्स करतं. हिडन सॉल्ट ओळखा, म्हणजे लोणचं असेल, पापड असेल, फरसाण असेल, बिस्किट असेल, यात प्रचंड मोठ्या प्रमाणात मीठ असते. हे आपल्या जिभेचे मित्र आहेत, पण आपल्या हृदयाचे मात्र शत्रू आहेत. पण लक्षात ठेवा, आहार आणि औषध सुद्धा तेव्हाच काम करेल जेव्हा तुमचं मन शांत असेल. आता सर्वात महत्त्वाचा उपाय जो तुम्हाला कोणत्याही मेडिकलमध्ये मिळणार नाही, बीपी कमी करायचा असेल तर तुमच्या नात्यांमध्ये गुंतवणूक करा, मित्र बनवा, आठवड्यातून एकदा तरी जुन्या मित्रांना भेटा, मन मोकळं करा. आणि हे संशोधनातून सिद्ध झालंय की ज्यांना चांगले मित्र आहेत त्यांचं हृदय जास्त चांगलं काम करतं. तुमच्या मुलांसोबत वेळ घालवा. जेव्हा तुम्ही लहान मुलांच्या बरोबर खेळता ना, तेव्हा तुमचा इगो पूर्ण गळून पडतो आणि स्ट्रेस गायब होतो. आणि महत्वाचं म्हणजे हॉबी. दिवसातले 30 मिनिटं स्वतःचा मी टाइम काढा, गाणी ऐका, पेंटिंग करा किंवा फक्त शांत बसा. जेव्हा तुम्ही आनंदी असता तेव्हा तुमच्या शरीरात एन्डॉर्फिन्स तयार होतात, जे नॅचरल पेन किलर आहेत आणि ते बीपी सुद्धा कंट्रोल करतात. यानंतर योग निद्रा तुम्ही करू शकता. रोज दुपारी जेवण झाल्यानंतर किंवा रात्री झोपण्यापूर्वी 10 मिनिटं शवासन करा. शरीराचा एक एक अवयव रिलॅक्स करा आणि हे तुमच्या नर्व्हस सिस्टीमला एकदम कूल डाऊन करत असतं. त्यामुळे आज मी तुम्हाला एक वेगळं प्रिस्क्रिप्शन देणार आहे. रोज रात्री झोपण्यापूर्वी तुमच्या जोडीदाराचा किंवा तुमच्या मुलाचा हात हातात घ्या, काहीही न बोलता फक्त त्यांच्या अस्तित्वाची जाणीव करा. आणि याला म्हणतात हृदय संवाद, HeartCoherence. आणि हे जगातलं सर्वात पॉवरफुल बीपीचं औषध आहे. जर तुम्हाला वाटत असेल की तुमचा बीपी मानसिक आहे तर आम्हाला संपर्क करा. आम्ही औषधाआधी तुमच्या मनावरती उपचार करू, कारण हृदय हे प्रेमाचं घर आहे, गोळ्यांचं गोडाऊन नाहीये. त्यामुळे मित्रांनो, बीपी मोजण्यापेक्षा आनंदाचे क्षण मोजायला सुरुवात करा. तुमचं हृदय तुमच्यावर प्रेम करतंय, तुम्ही सुद्धा त्याच्यावर प्रेम करा. आणि हा व्हिडिओ त्या मित्राला शेअर करा जो सतत कामाच्या ताणामध्ये असतो. निरोगी राहा आणि आनंदी राहा. धन्यवाद.